नाही, त्यांच्याबद्दल नाही काय बोलणार मी, कारण तो ज्यांचा त्यांचा अधिकार आहे पक्ष स्थापन करायचा नाही करायचा, कारण तो राजकीय अजेंडा आमचा नाही. परंतु त्यांच्यासोबतचा जो नेता आहे, स्वतःला नेता मानतो, तो ओबीसी बांधवांचा अपमान करतो, न्हावी बांधवांचा अपमान करतो. तो जर खास ओबीसीचा नेता असला त्यांनी न्हावी समाजाची माफी मागितली पाहिजे. आणि ते जर माफी मागणार नसाल तर त्याला किती प्रेम आहे ओबीसी बांधवांबद्दल हे लक्षात येईल. त्याच्या मनात ठासून राग भरलेला आहे छोट्या छोट्या समाजाविषयी ओबीसीतल्या, हे सिद्ध होणार आहे. नसता त्यांनी मनातून त्याच्याकडून जर चुकलंच तर त्यांनी मनातून माफी मागितली पाहिजे, कारण तो एक मंत्री आहे, एका कायद्याच्या पदावर बसलेला आहे. चुकीला चूक मान्य करणं ही त्याची जबाबदारी असते. त्याला मंत्री म्हणलं जातं किंवा कायद्याचे शपथ घेणारा व्यक्ती, त्याच्यात माणुसकी जिवंत आहे असं म्हणलं जातं. त्यांनी जाहीरपणानं न्हावी बांधवांची सगळ्या महाराष्ट्रातल्या माफी मागायला पाहिजे. त्यांनी नाही मागितली तर तो किती मगरूर आहे आणि किती आकस भरलेला आहे त्याच्या छोट्या छोट्या ओबीसी बांधवांबद्दल हे लक्षात येणार आहे. आणि ओबीसी बांधवांना त्याच्यापासून मग मात्र शान व्हावं.
प्रकाश शेंडगेचा जो ओबीसी पक्ष तयार होणार आहे त्याला तुमच्या शुभेच्छा असणार आहे.
नाही नाही, राजकारणातलं आपल्याला काही कळतच नाही, त्यामुळं आपण त्या विषयात काहीच बोलू शकत नाही.
पण एक ओबीसींना नवीन व्यासपीठ मिळतंय.
नाही, ते त्यांचा अधिकार आहे ना, प्रत्येकाचा अधिकार आहे, तो कोणी काढू शकतो पक्ष, असं काय नाही. शेतातला काम करणारा व्यक्तीसुद्धा काढू शकतो, तर मोठ्यातला मोठाही काढू शकतो. ज्याचा त्याचा तो वैयक्तिक अधिकार आहे, ज्याचा त्याचा जो तो प्रश्न आहे आणि या अधिकाराप्रमाणे प्रत्येकजण करत असतो, तसे ते करतायत.
प्रकाश शेंडगेंना तुम्ही शुभेच्छा देणार का?
ज्या राजकारणातलं काही कळतच नाही, आरक्षणाच्या बद्दलचं म्हणले असते तर मला त्यातलं कळतंय की ते मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या असं म्हणतायत. शुभेच्छाच काय, त्यांच्या डोक्यावर फुलं टाकून आम्ही सात आठ गोण्या गुलालाच्या टाकल्या असत्या, मी टाकतो. ते त्या राजकारणातलं आपल्याला काही कळतच नाही, ते पक्ष काढल्यावर काय होतंय, नाही काढल्यावर काय होतंय, त्यामुळे त्याच्यावर आपण काय प्रतिक्रिया द्यावी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.